स्वप्नातही आम्हाला चिंता येत नाही, त्यामुळे दुःख स्वप्नातही नाही. चिंता माणसाला दुःखाच्या दरीत लोटत असते. चिंता ही माणसाला सुखाचा उपभोग घेऊ देत नाही. चिंता ऐसी डाकिनी कलिजा काटकर खाय, वैद्य बिचारा क्या करे रे कब तक दवा लगाय. चिंता रोग विचित्र आहे. चिंता नसलेलं सुख तर मिळू देत नाहीच नाही, पण असलेलं सुखही भोगू देत नाही. प्राप्त सुखाचंही दुःखात रूपांतर करणारी चिंता आहे. चिंता नसलेलं सुख तर देत नाहीच नाही, पण प्राप्त असलेलं सुखही भोगू देत नाही. प्राप्त सुखावरही विरजन पाडते आणि दुःखात नेते चिंता. सांगतो आपल्या अनुभव सांगतो. 15 वर्षाने जीवलग मित्र भेटला, आनंद होणार की नाही? कडकडून मिठी अर्थ, हायस्कूलला बरोबर, कॉलेजला बरोबर, आणि तो कॉलेज झालं, तो तिकडे गेला आणि आपण इकडे आलो. जीवलग कंठस्थ, ज्येष्ठ कंठस्थ मित्र, भेट नाही. 15 वर्षांनी नेमकी भेट झाली. तो आला, कडकडून मिठी मारली, आनंदच आनंदात बेहोश झालेला, आनंदच आनंद आनंद. दिवसभर गप्पा मारतायत, आनंद लुटतायत, सर्व चाललंय. संध्याकाळी तो म्हणला, हे बघ काय, उद्या दुपारच्या गाडीने मला गेलंच पाहिजे, हे ॲडव्हान्स बुकिंग करून ठेवले, उद्या दुपारी जायचे. तो म्हणाला, 15 वर्षांनी भेट झाली, 15 दिवस तरी. तो म्हणतो, नाही, ह्या वेळेला तशी परिस्थिती नाही, मला गेलंच पाहिजे. पुढे मी मग मे महिन्यात वाटल्यास 15 दिवस येईल, पण आता मला तसं नाही, थांबता येणार नाही, जावं लागेल. हा काय म्हणतो, उद्या तू जाणार, उद्या तू जाणार दुपारी? हो, जायलाच पाहिजे. पुन्हा पुन्हा आठवण येते आणि पुन्हा पुन्हा म्हणतो, अरे काय उद्या जाणार, उद्या जाणार. अरे उद्यापर्यंत आहे ना, उद्या दुपारी जाणार आहे ना, उद्या दुपारपर्यंत आहे ना, लूट ना, किती लुटायचं असेल आनंद तेवढा. पण नाही, उद्या जाणार आहे ही चिंता आज लागली, त्यामुळे त्या चिंतेने आजचा आनंद घालवला की नाही. आता असलेला आनंद आहे ती चिंता भोगू देत नाही ना. म्हणजे नसलेला आनंद तर चिंता मिळू देत नाही, पण असलेला आनंदही भोगू देत नाही चिंता. आणि काही माणसं इतकी चिंता करतात की मरणाच्या पुढची चिंता करतात.
मरणाच्या पुढची म्हणजे काय काय म्हातारी माणसं मुलाला बोलतात. म्हातारा हा गरिबीतून वर आलेला असतो, त्यामुळे गरिबीच्या वेदना काय असतात ते त्याला जाणवतात. गरिबीतून तो आलेला असल्यामुळे त्याला त्या वेदना जाणवतात. श्रीमंत जरी झालेला असला, संपत्तीवान जरी झालेला असला, तर गरिबीच्या वेदना त्याने भोगलेल्या आहेत, त्या त्याला जाणतात. ते जाणूनच तो तसं वागत असतो, जपून खर्च करणार, जपून पाहणार, काळजीपूर्वक करणार. पण त्याचा जो मुलगा असतो ना, तो श्रीमंत बापाचा मुलगा असतो, त्याला गरिबीच्या वेदना माहीत नसतात. आयता सर्व ठेवा मिळालेला असतो, गरिबीच्या वेदना माहीत नसतात. मग तो काही हायगय करत नाही, भरमसाठ खर्च करू लागतो, कुठेही करण, किती करण, कसा करतो. ते या म्हाताऱ्याला सहन होत नाही. म्हाताऱ्याचा त्याचा खटका उठतो. म्हातारा त्याला पुन्हा म्हणतो, अरे माझ्या डोळ्या देखत तू काय उधळपट्टी लावली, अरे मी कसं कसं कमवलं, काय काय केलं, काय काय केलं, याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची याच्या डोक्यात, दोघांची आपल्या डोक्यात, किती कष्ट केले, काय करून एवढं मिळवलं. अरे मी आहे म्हणून चाललंय, मी मेल्यावर तुमचं कसं होईल? म्हणतो की नाही, मी मेल्यावर तुमचं कसं होईल? पोरं असे टार्गेट असतात, ते म्हणतात आमचं चांगलंच होणार आहे, तुम्ही मरूनच बघा. हा म्हणतो मी मेल्यावर तुमचं कसं होईल, म्हणजे याचा अर्थ हा मरणाच्या पुढची त्यांची काळजी करायला लागला की नाही, मी मेल्यावर तुमचं कसं होईल. ज्ञानोबारायांनी म्हटलं ज्ञानेश्वरीत, जिने याही परवती वाहती चिंता, जिने याही परवती, जगण्याच्या पुढची म्हणजे मृत्यूच्या पुढची चिंता करत असतात, मी मेल्यावर तुमचं कसं होईल, मी आहे म्हणून चाललंय, याच्यामुळे काय चाललंय कोणास ठाऊक, पण हा म्हणतो मी आहे म्हणून चाललंय, मी मेल्यावर कसं. अरे चालवणारा तो परमात्मा आहे, तुम्ही कोण? पण हा म्हणतो मी आहे म्हणून चाललंय, मी आहे म्हणून चाललंय. आपल्यामुळे काय चाललंय, आपल्या हातात काय? काही नाही आपल्या हातात, पण तरी हा म्हणतो मी आहे म्हणून चाललंय. मला सांगा, म्हातारा व्हावा अशी तुमची इच्छा होती का? नाही, म्हातारा व्हावा अशी इच्छा नव्हती. पण म्हातारे झालात की नाही? कोणी केलं? शेजाऱ्या बाजाऱ्यांनी.
मी आहे म्हणून चाललंय, माझ्या हातात काय काय आहे मला ते शोधून तुम्हाला सांगायचंय. मी आहे म्हणून चाललंय म्हणतोय, तुझ्यामुळे काय चाललंय? म्हातारा होण्याची इच्छा नव्हती तुझी, पण तू म्हातारा झाला. का झाला? तुझ्यामुळे चाललंय ना, मग तू कशाला म्हातारा झाला? आपले सगळे केस पांढरे व्हावे असं कोणाला वाटतंय का? पांढरे झाले की नाही? कोणाला विचारलं आम्ही पांढरे होऊ का? तुमचा सल्ला घेतला का? आपल्या हातात नाही. काही माणसं रोज घडतात, पुन्हा येऊ नये असं वाटतं, पण पुन्हा वर लगेच आल्याशिवाय राहत नाही. वस्तारा पुढे निघून गेल्यानंतर केस मागावून डोकावून पाहतात, वस्तारा किती लांब गेला. तुला येऊ नये वाटतं, होऊ नये असं वाटतं, पण तुझ्या इच्छेप्रमाणे घडत नाही. आपले सगळे दात पडावे, आपलं तोंड म्हणजे टपाल बॉक्स व्हावं अशी कोणाची इच्छा असते का? नाही. पण होतंय की नाही? माझा मुद्दा आपल्या लक्षात आला असेल. मी जे जे बोलतो आपल्या हातात काय, मी आहे म्हणून चाललंय, मी आहे म्हणून चाललोय म्हणतो, याच्या हातात काय आहे? आमचे गुरुजी एक उदाहरण सांगत असत. आता बहुसंख्य काही जे जुने मंडळी आहेत, शेतकरी आपल्या शेतात बैलगाडी घेऊन जातात. बैलगाडी घेऊन शेताला जातात, दिवसभर शेतात काम करायचं आणि काय असेल ते गाडीत घालून पुन्हा आणायचं. तर गाडी घेऊन ज्या वेळेला जातात त्यावेळेला त्यांचा कुत्राही चालतो त्यांच्याबरोबर शेताला. तो कुठे चालतो माहिती आहे का? गाडीच्या खाली चालतो, गाडीच्या खालून चालतो. आणि ते काय समजतं, मी आहे म्हणून गाडी चालली. आता गाडी कोणामुळे चालली? बैलामुळे चालली. पण हा म्हणतो मी आहे म्हणून चालली. अरे तुझ्यामुळे गाडी चाललेली नाही, तुझ्या गाडीमुळे तुझं संरक्षण आहे. गाडीमुळे तुझं संरक्षण आहे म्हणजे, नाहीतर गावोगाव तुझ्याकरता सत्कार समिती आखलेलीच असते. जात भाई मंडळी त्यांच्याशी टक्कर देता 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 नाकी म्हणून तो खाली चालतो.
पण तो म्हणतो मी आहे म्हणून गाडी चालली. तसं आपल्या संसाराची गाडी चालवणारा परमात्मा आहे, तो प्रभू आहे, तो सर्व हे घडवतोय. पण आपण मध्येच म्हणतो मी आहे म्हणून. तुकोबारायांनी म्हटले की नाही एवढ्या करता, चाले हे शरीर कोणाची
शरीर कोणाच्या सत्ते,
चाले शरीर कोणाच्या सत्ते,
शरीर कोणाच्या सत्ते,
कोण बोलविते हरी
कोण बोलविते हरी वीण, कोण बोलविते हरी वीण,
चाले शरीर कोणाची सत्ते,
शरीर कोणाची सत्ते,
चाले शरीर कोणाची सत्ते,
शरीर कोणाची सत्ते,
कोण बोलविते हरी,
कोण बोलविते हरी वीण, कोण बोलविते हरी वीण.
चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलविते हरिवीण, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको. वृक्षाचेही पान आले त्याची सत्ता, राहिली अहंता मग कुठे. तू मी मी म्हणतो, अरे मानसाची देव चालवी अहंता, घडवणारा करता करविता सर्व तो आहे, पण आपण मध्येच म्हणतो मी आहे म्हणून चाललंय. तर माणसं इतकी चिंता पुढची करत राहतात. जिने या ही परवती वाहती चिंता, त्या चिंतेमुळे आनंदाला मनुष्य मुकला जातो. आणि चिंता अशी गमतीची आहे, एक चिंता दूर झाली का दुसरी पुढं लगेच डोकं काढून तयार राहते. ती कुठं मिटली नाही तर तिसरी तयार. एक सारिता तो पुढे उभे एक. आणि ती चिंता नेहमीच माणसाला दुःखाच्या दरीत लोटत राहते. एक चिंता माणसाच्या पुढे आली तेवढीच नाही, अनेक अनेक वेगवेगळ्या चिंता पुढे पुढे येत राहतात.
ऐशी चिंता करी सदा सर्व काळ.
त्यामुळे ते पुढे पाहू आपण. हो, थोडस पुढे सांगतो मी, म्हणजे मग सांगते.
तर द्या प्रमाण.
माणसं चिंता सारखी एक सारिता तो पुढे उभे एक. लग्नच होत नाही, चिंता आहे की नाही? चिंता नाही. चार चौघांनी मध्यस्थी केली, जमून आलं, लग्न झालं, चिंता मिटली की नाही? चिंता मिटली. पण 3 वर्ष झालं, 4 वर्ष झालं, होत नाही मुलगा, चिंता. झाला मुलगा, लगेच महिन्यात गेला, जगत नाही, चिंता. जगला मुलगा, शाळेत जात नाही, चिंता आहे की नाही? शाळेत जाऊ लागला, आता चिंता मिटली की नाही? पण लगेच पुढे चिंता, पास होत नाही, चिंता. शाळेत जाऊ लागला, पास होत नाही, चिंता. पास झाला, चिंता मिटली. आता नोकरी लागत नाही, चिंता. लागली नोकरी, आपल्याला पैसे पाठवत नाही त्याला. अरे आपली शेती विकली, त्याला शिकवलं, आपली रिटायरमेंटची आलेली पुंजी ती त्याच्या शिक्षणाकरता संपवली, त्याला घर घेऊन दिलं, खोली घेऊन दिली, सर्व काय संपवलं, त्याच्याकरता सर्व संपवलं. नोकरी लागली पण आपल्याला पैसे पाठवत नाही, चिंताच केली. आता हे मी तासभर सांगत बसेल, एक एक चिंता, एक एक चिंता. संसारात जीवनात आपल्याला सारखी चिंता पुढे पुढे येते आणि चिंता आपल्याला सुख मिळू देत नाही. चिंता आली की तिने दुःखाच्या दरीत लोटलंच, दुःख दुःख. तुकोबाराय म्हणतात आता माझी चिंता ती वारली, माझ्या जीवनात कुठली चिंता नाही. चिंतेचे दोन प्रवाह मुख्य, एक प्रापंचिक चिंता आणि दुसरी पारमार्थिक चिंता. चिंतेचे दोन प्रवाह आहेत. प्रापंचिक चिंता, ती चिंता आपण दररोज भोगतोच आहे, दररोज आपल्या निदर्शनास ती येतेच आहे. कधी भेट झाली का कसं काय म्हणतो, काय खरं नाही बुवा, हे असं झालं, हे आता हे नवीनच उपस्थित झालं म्हणतो, ते असं झालं, ते तसं झालं. भेट झाली का काहीतरी गारणच मांडलं जातं, असं नाही तसं नाही, चिंता चिंता. आता नित्य उठवून या खावयाची चिंता, हेची चिंता काय खावे म्हणवणे, सारखी चिंता कोणते ना कोणते तरी संसारात पुढे पुढे येत राहते. तुकोबाराय म्हणतात ही चिंता आता माझ्या जीवनात नाही, संपली. का? आम्हाला आता ही प्रचिती आलेली आहे की तो भगवान सर्वाचं रक्षण करता आहे.